अहिल्यानगर जिल्ह्यात कोपरगाव येथे जागतिक व्यापारी दिन मोठ्या उत्साहात व जल्लोषात साजरा करण्यात आला आहे. कोपरगाव तालुका व्यापारी महासंघ, कोपरगाव तालुका किराणा मर्चंट असोसिएशन यांच्या वतीने जागतिक व्यापारी दिनानिमित्त रविवार दिनांक पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी कृष्णे कार्यालय येथे ग्राहक जागृती प्रबोधन, व्यापारी समस्या, ज्येष्ठ व्यापारी सन्मान सोहळा, नव उद्योजक सत्कार सोहळा आणि अर्धा दिवस आपल्यासाठी या स्तुत्य उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाच्या पूर्वी व्यापारी बाईक रॅलीचे देखील आयोजन करण्यात आले होते. सदर रॅलीची सुरुवात समता पतसंस्था येथून होऊन विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, हेम मेडिकल, कन्याशाळा road, doctor Acharya hospital corner, Athare बंगला, तहसील कार्यालय, गुरुद्वारा रोड, विघ्नेश्वर मंदिर, लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे स्मारक, गोदावरी पेट्रोल पंप, गोकुळनगरी रोड, छत्रपती संभाजी महाराज स्मारक असे मार्गे होत कृष्णे कार्यालय या ठिकाणी रॅलीची सांगता झाली आहे. सदर कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून कोपरगाव तालुक्याचे आमदार आशुतोष काळे, कोल्हे साखर कारखान्याचे अध्यक्ष युवा नेते विवेक कोल्हे, गोदावरी दूध संघाचे अध्यक्ष राजेश परजणे हे लाभले होते. तर अध्यक्षस्थानी राज्य पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष व व्यापारी महासंघाचे अध्यक्ष काकासाहेब कोयटे हे होते. या प्रसंगी मान्यवरांच्या हस्ते कोपरगावमधील ज्येष्ठ व्यापारी बांधवांचा जीवन गौरव पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला आणि सहकार बास्केट नावाच्या मोबाईल ॲप्लिकेशनचे उद्घाटन या प्रसंगी करण्यात आले. दरम्यान यावेळी व्यापारी महासंघाच्या वतीने वन नेशन, वन वेट, one rate, one packing बाबत देशव्यापी कायदा करण्यात यावा अशी मागणी सरकारकडे करण्यात आली. त्याचप्रमाणे यासह ऑनलाईन शॉपिंग मॉलमध्ये होणाऱ्या ग्राहकांच्या फसवणूक व लुटीबाबत विधानसभेत आवाज उठवण्याची मागणी यावेळी आमदार काळे यांच्याकडे करण्यात आली आहे. वरील मागण्यांसह शहरात महिलांसाठी स्वच्छतागृह, पार्किंग सुविधा, नवीन व्यापारी संकुल यासह विविध मागण्यांचे निवेदन आमदार आशुतोष काळे व युवा नेते विवेक कोल्हे यांना देण्यात आले आहे. यावेळी ऑनलाईन शॉपिंग मॉलमध्ये होणाऱ्या ग्राहकांच्या फसवणूक व लुटीबाबत कार्याध्यक्ष सुधीर डागा यांनी ग्राहकांच्या जनजागृतीसाठी पुराव्यासह व्हिडिओ प्रेझेंटेशन केले आहे. यावेळी प्रमुख मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करत महासंघाच्या या उपक्रमाचे स्वागत केले आहे. या प्रसंगी राजेंद्रजी बंब, अजित लोहाडे, तुलसीदास खुबानी, प्रदीप साखरे, शरद नाना थोरात, केशवराव भवर, बबलू शेटवाणी, मंदार पहाडे, कृष्ण आढाव, नारायण अग्रवाल, योगेश बागुल आदी मान्यवरांसह कोपरगाव तालुका व्यापारी महासंघ संचालक मंडळ, युवा आघाडी संचालक मंडळ, महिला आघाडी संचालक मंडळ, शहरासह तालुक्यातील व्यापारी, दुकानदार, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Kopargaon Express News साठी सुनील ससाने, कोपरगाव.
ग्राहकांना उपलब्ध करून देतो.
म्हणून एक महत्त्वाचा घटक म्हणून व्यापारी त्या ठिकाणी समाजामध्ये असतो. आणि व्यापाऱ्याचं काम नुसतं व्यापार करणे नाही, तर आपल्या समाजामध्ये असणाऱ्या सर्व घटकांबरोबर सुखदुःखामध्ये सामील होणं, समाजाशी बांधिलकी जपणे हे व्यापाऱ्याचं काम आहे. हे उत्तम उदाहरण आपल्या कोपरगाव तालुक्याच्या व्यापारी महासंघाने केलेलं आहे असं मी मानतो. कारण अनेक अडचणी आपल्या पूर्ण शहरामध्ये किंवा आपण पाहतोय जागतिक अडचणी आल्या. कोरोनासारख्या महामारीमध्ये आपण जेवण उपलब्ध करून दिलं, लोकांना मोफत किराणा उपलब्ध करून दिला. तर शहरामध्ये जेव्हा पाण्याची अडचण निर्माण झाली तर व्यापाऱ्यांनी त्या ठिकाणी गाळ उपसण्यासाठी मशीन उपलब्ध करून दिले. असे विविध उपक्रम आपण व्यापारी महासंघाच्या माध्यमातून राबवले. म्हणजे खरी बांधिलकी आपण त्या ठिकाणी समाजाशी ठेवली. हे उत्तम उदाहरण आपल्या महासंघाचं देता येईल. आपण सर्वजण एकत्रित मिळून आपली व्याज किंवा बाजारपेठ कशी सुधारेल याच्यावर सातत्याने चर्चा आपण करत असतो. आणि आजही आपण सहकार मार्ट या ज्या काही ॲपचं उद्घाटन केलेलं आहे, या माध्यमातून ज्या ऑनलाईन ऑफलाईनच्या आपल्याला अडचणी आता भासवत आहेत त्याच्यावर आपण रडत न बसता आपणही ऑनलाईन सुविधा त्या ठिकाणी सुरू केलेली आहे. त्याबद्दल आपल्या मनापासून मी अभिनंदन करतो. यामधून निश्चितपणाने ज्या काही ग्राहकांची फसवणूक या ठिकाणी होते तर निश्चितपणाने लोकांना त्याच्यामधून लक्षात येईल आणि आपल्या व्यापाराला त्या ठिकाणी चालना मिळेल अशी मला खात्री. परंतु आपण जो काही या ठिकाणी विषय मांडला, काकांनाही सांगितलं का कशाच्या माध्यमातून कुठलं आयुध वापरून हा प्रश्न विधान भवनात वा मांडावा, तो मी येणाऱ्या अधिवेशनामध्ये त्या ठिकाणी घेईल. आणि निश्चितपणे आपल्या ग्राहक संरक्षण मंत्री आपल्या शेजारीच आहे, यांची पण आपण मिटिंग लावून यांच्या पुढे पण आपण प्रेझेंटेशन देऊ. याला एक कायदा कसा करता येईल ज्याच्यामुळं ग्राहकांची फसवणूक त्या ठिकाणी थांबेल किंवा आपण जे अपेक्षा केली की one nation one packing one weight किंवा वन प्राईस त्या माध्यमातून त्या ठिकाणी करता येईल याचा देखील मी प्रयत्न करेन. आपण कोपरगावची बाजारपेठ फुलवण्यासाठी जसं सर्वजण प्रयत्न करताय तसं मी देखील जेव्हा पद होतं आणि जेव्हापासून पद आहे मी ते काम करत आलेलो आहे आणि करतही राहील.
तर आपल्याला रोजगार आणि उद्योग व्यवसाय या ठिकाणी आणले गेले पाहिजे. सातत्याने आम्ही देखील आपण सगळ्यांनी युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून दहा हजार सह्या आम्ही त्या ठिकाणी दिल्या. सोनेवाडी इथं आपली एम I D C झाली, त्याचा उल्लेख अनेकदा Shirdi M I D C केला जातो, तर Shirdi Sonewadi M I D C म्हटलं पाहिजे किंवा Shirdi Kopargaon M I D C म्हटलं पाहिजे, कारण की जवळपास पाचशे एकर जागा त्या ठिकाणी गेलेली आहे, त्यामधली निम्मी जागा ही आपल्या तालुक्यातील आहे आणि म्हणून त्याचा फायदा निश्चितपणाने आपल्या या ठिकाणी होईल. त्याचप्रमाणे दुर्दैवाने आपली स्मार्ट सिटी या ठिकाणून गेली, त्याचा फायदा निश्चितपणाने कोपरगाव आणि शिर्डी याला ट्विन सिटी होण्याकरता झाला असता, परंतु त्याच्यामुळे अनेक रोजगार देखील आपल्या या ठिकाणून गेले आणि वॉटरलेस इंडस्ट्री आपल्याला आणावं लागतील, कारण कुठलंही आम्ही देखील संजीवनी उद्योग समूहाच्या माध्यमातून काही अर्ज केले, परंतु आमचा आरक्षित कोटा पाण्याचा तो संपुष्ट झाल्यामुळे नवीन उद्योग व्यवसाय टाकण्यासाठी अनेक अडचणी आहे. म्हणजे आपण जरी आबा इंडस्ट्री आणायचं ठरवलं तरी पाण्याअभावी ती इंडस्ट्री या ठिकाणी येणार नाही आणि म्हणून कुठंतरी ही परिस्थिती चिंताजनक वाटते. याच्यावर सगळ्यांनीच आपण म्हटल्याप्रमाणे राजकीय दोडे बाजूला ठेवून विचार मंथन केला पाहिजे. व्यापारी महासंघाने चांगला उपक्रम हाती घेतलेला आहे. ज्या ज्या वेळेस व्यापारी बोलवतात त्यावेळेस आम्ही सर्वजण आमचे राजकीय मतभेद बाजूला ठेवून तुमच्या कार्यक्रमाला उपस्थित असतो. म्हणून माझी तुम्हालाच विनंती राहील की तुम्हीच या गोष्टीवर वारंवार पुढाकार घेऊन सातत्याने व्यापारी संवाद बैठक दर महिन्याला घेतली गेली पाहिजे की आपण चांगल्या पद्धतीने अजून आपल्या तालुक्यामध्ये काय करता येईल.
तर खरं तर असं प्रेरणास्रोत आपल्यामध्ये आहे. राजकारणाच्या पलीकडे जाऊन मी एवढंच आव्हान करेल, खरं तर आशुतोषजी आणि विवेक जे आहेत दोघांनाही माझं नम्र आव्हान राहील. तर कोपरगाव तालुक्याच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून आपल्या ज्या काही राजकीय विचारधारा आहेत आपण ते बाजूला ठेवूया आणि कोपरगावचं आपल्याला परत कसं चांगलं बाजारपेठ सुधारली तर सर्वांनाच त्याचा फायदा होणार आहे, कारण आर्थिक उलाढाल झाली तर निश्चितपणे तो फायदा सर्वांपर्यंत जाऊ शकेल. ऊस कारखाना आहे, दूध धंदा आहे, पोल्ट्री आहे किंवा इतर आपले सगळे व्यवसाय आहेत, त्या व्यवसायाबरोबर आपल्याला जर सगळ्यांना चांगली संधी देता आली तर निश्चितपणे फायदा होऊ शकेल. खरं तर राजकुमारजी बोलता बोलता पाण्याच्या प्रश्नासंदर्भात बोलले. आपला तालुका जागरूक आहे. काळे साहेब असतील, कोले साहेब असतील, यांनी त्यांच्या उभ्या आयुष्याचा लढा पाण्यासाठी दिला, त्याबद्दल दुमत नाही. दोष कोणाला एकाला देऊन उपयोग होणार नाही, कारण आपण आपल्या तालुक्यापेक्षा नाशिक शहर मोठं होत गेलं, शहर मोठे होत गेल्यानंतर पाण्याची डिमांड वाढत गेली आणि पाण्याची डिमांड वाढल्यानंतर साहजिक खालचा आपला पाण्याचा प्रवाह आपला कमी झाला. नगर जिल्हा, नाशिक जिल्हा जर एकत्रित आले असते तर आज आपल्या कोपरगाव तालुक्यात ही परिस्थिती आली नसती. सन्मान्य कोले साहेबांनी तो प्रयत्न केला, अशोकदादा आमदार असताना आणि सर्व गुरुपौर्णिमेच्या दिवशी रस्ता रोको केला होता पाण्यासाठी. पण आता ती धडक मोहीम मला वाटतं तरुण पिढीने घेणं गरजेचं आहे. पाण्याच्या प्रश्नाच्या संदर्भात सन्मान्य राधाकृष्ण विखे पाटील समुद्राला जाणारं वाहणारं पाणी जाणार आहे ते वळवण्याच्या दृष्टिकोनातून माननीय फडणवीस साहेबांनी मोठी भूमिका घेतलेली आहे, मोठी तरतूद आता आपल्याला करून दिलेली आहे आणि म्हणून दोघांनाही माझं आता चलती दोघांची तुमच्यात ती धमक आहे आणि ती हिंमत तुम्ही दाखवू शकता. तर आम्ही पन्नाशी पार केलेली आहे. आमचं कुठं पाठबळ लागेल तेवढं सांगा, आम्ही तुमच्या मागे उभं राहायला तयार. पण आता ते पाण्यासाठी आपलं जे काही तुटीचं पाणी आपलं झालेलं आहे, याच्यासाठी राजकीय जोडे बाजूला ठेवून मला वाटतं हा लढा उभा राहणं गरजेचं आहे. राजकीय विचारधारा, राजकीय आपलं आपलं चालू राहील, पण मला वाटतं पाणी जर आलं तर पुढची सगळी व्यापार वाढेल, सगळंच वाढेल. तर त्या दृष्टिकोनातून मी आशुतोषजी आणि विवेक भैयांना दोघांना आव्हान करेन का बाबा तुम्ही आता पुढाकार घ्या. कोल्हे साहेबांनी, काळे साहेबांनी त्यांची हायर घातली, भांडले, संघर्ष केला, पण दुर्दैवाने ते अपुरं राहिलेलं स्वप्न पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून जर आपण प्रयत्न केला, विखे पाटील साहेबांचा तर निश्चित प्रयत्न चाललेलेच आहे, ते करतातच, पण नुसतं एकट्या दुकट्याचं काम नाही, संघटित ताकद आपण सर्वांनी जर निर्माण करू शकलो तर मला वाटतं पाण्याच्या माध्यमातून परत कोपरगावचं वैभव येऊ शकेल. आणि जसं बंब साहेब म्हटले, सहा कारखाने होते, ते सहा आणि तीन कारखाने जरी पूर्ण क्षमतेने चालले तरी भरपूर होईल. कारण आता वैजापूरला खाजगी कारखाना चालू झाला, आता सुधीर भाऊ बोलले, तो धोका सगळ्यांपुढेच आहे. तर आम्ही जो धंद्यात खाजगी प्लेयर्स आले काही उद्योग करतील, खाजगी कारखानदार आले काही उद्योग करतील, पण तो जो विश्वास आपण सर्वसामान्य जनतेचा संपादित केलेला आहे, मला वाटतं तो टिकवण्याच्या दृष्टिकोनातून उद्याच्या भविष्यकाळात आपल्याला सर्वांना त्या दृष्टिकोनातून पावलं टाकावं लागणार आहे. काकासाहेबांनी त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मनापासून परत एकदा सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करतो. काकासाहेब या चांगल्या उपक्रमाला नुसते शुभेच्छा शब्दरूपी नाही, जिथं जिथं आमचा कुठं खारीचा वाटा किंवा योगदान लागत असेल तिथं आम्ही आपल्याबरोबर सदैव आहोत, एवढंच एक आपल्याला शब्द देतो. परत एकदा सर्व ज्येष्ठ व्यापारी मंडळींना मनापासून सलाम करतो. आपल्यामुळं आम्हाला सर्वांना जे काही चांगले दिवस बघायला मिळाले, निश्चित आपलं मोठं योगदान आहे. काकांना आणि जे काही व्यापारी संघटना आहेत आपली सर्व त्यांना मनापासून परत एकदा सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करून थांबतो. धन्यवाद.
ॲप का तयार करू नये? नेहमी ऑनलाईन व्यापारावर टीका करण्यापेक्षा आपण सुद्धा ऑनलाईन व्यापार का करू नये की ज्या व्यापाराच्या माध्यमातून, ऑनलाईनच्या माध्यमातून कोपरगावच्या बाजारपेठेला चालना मिळेल अशा प्रकारचं एक ॲप आम्ही महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशन मार्फत तयार केलेले आहे. ते ॲप गावातल्या सगळ्या व्यापाऱ्यांनी घ्यावं. आपापले जे काही आपल्या दुकानात विक्रीला वस्तू आहेत त्या त्या ॲपवर अपलोड कराव्यात आणि ग्राहकांना समजू द्यावं की आपले रेट किती कमी आहे आणि त्या वस्तू घरपोच पाठवण्याची सुद्धा व्यवस्था आम्ही करणार आहोत. मॉलची आणि आपली अडचण काय होती सुधीर?
मॉलवाले घरपोच वस्तू पाठवू शकतात, छोटे छोटे व्यापारी पाठवू शकत नाही, तर त्या छोट्या व्यापाऱ्यांच्या दुकानातून विकल्या जाणाऱ्या वस्तूंना सुद्धा आम्ही घरपोच पाठवण्याची व्यवस्था समता पतसंस्थेच्या माध्यमातून करणार आहोत. खरं तर अरविंद शेठ व्हाईस चेअरमन समोर बसलेले, त्यांना विचारून घेतो. <laughs> करणार आहोत, तर त्यालाही दादा आपण साथ द्यावी. आणि ही जी काही ग्राहक जागृती आम्हाला करायची आहे, दादा मी एक शेवटची विनंती तुम्हाला दोघांनाही करतो की ग्राहक जागृती करण्याकरता ग्राहक मेळावे आपण घेतले पाहिजे, जनतेमध्ये आम्ही गेलं पाहिजे. सुधीर, आपण हे प्रेझेंटेशन जे केलं त्या व्यापाऱ्यांसमोरच केलंय. अशा प्रकारचं प्रेझेंटेशन ग्राहकांसमोर झालं पाहिजे, जनतेसमोर झालं पाहिजे, जनतेला त्याच्यातले तोटे समजले पाहिजे. आणि हे जनतेला समजण्याकरता दादा आणि भैया तुम्ही एक ग्राहक मेळावा घ्या, तुम्ही आमच्यावर नियोजन द्यायला लागलं तर आम्ही येऊ, परंतु तुमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना जेवढे आजी माजी नगर आजी माजी आणि भावी नगरसेवक असतील त्यांना आमच्या जोडीला जर दिलं तर हा कॉलेजमधले सुद्धा कॉलेजमध्ये सुद्धा याची प्रसिद्धी केली पाहिजे. आणि मित्रांनो, आपण किती भाग्यवान आहोत बघा, विवेक भैयानं, अमित भैयानं कारखाना उभा केला, कॉलेजेस उभे केले, युनिव्हर्सिटी उभी केली, त्याच्या माध्यमातून जे काही नोकऱ्या मिळत आहेत ते सगळे नोकरदार कोपरगावमध्ये येऊन राहत आहेत, आपल्याला बाजारपेठ तयार होते. तसं कोसाका उद्योग समूहाच्या माध्यमातून सुद्धा या बाजारपेठेला जे काही बळ दिलं जातंय हे बळ खूप मोलाचं आहे. असंच बळ आमच्या कोपरगावच्या बाजारपेठ, आमच्या म्हणण्यापेक्षा आपल्या कोपरगावच्या बाजारपेठेला यापुढे मिळत राहावं अशी एक विनंती करतो. आणि आत्ताच मी जे सांगितलं तर ॲप जो आहे त्याला आम्ही नाव दिलेलं आहे सहकार बास्केट. राज्य फेडरेशनच्या वतीने आम्ही तयार केलेले असते आणि त्याला सहकार बास्केट हे नाव दिलेले आहे. त्या सहकार बास्केटच्या ॲपचं लॉन्चिंग आपल्या शुभ हस्ते व्हावं. आणि आम्हाला अभिमान आहे की दोन सहकार मंत्र्यांच्या नातवांच्या हस्ते या सहकार बास्केटचं लॉन्चिंग होत आहे. सहकाराचं काही